सोमवार सहा ऑक्टोबर सुप्रीम कोर्टामध्ये एक संतापजनक घटना घडली. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला. हा हल्ला कुणी केला तर तिथल्याच एका वकिलाने हा हल्ला केला. सुप्रीम कोर्टातल्या एका वकिलाने सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. गोंधळ त्याने घातला. भर सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळी नेमकं काय घडलं, वकिलानेच सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचा का प्रयत्न केला, त्याने असं का केलं, हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. सोमवारी सकाळच्या सत्रामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी पार पडत होती. आता या सुनावणीवेळी एक संतापजनक घटना घडली. जसं की मी सांगितलं, सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर हल्ला झाला. आता हा हल्ला कोणी केला तर तिथल्याच एका उपस्थित असलेल्या एका वकिलाने केला, ज्या वकिलाचं नाव होतं राकेश किशोर. आता हा वकील एकाहत्तर वर्षाचा आहे. हा दोन हजार अकरा पासून सुप्रीम कोर्टामध्ये ॲज अ रजिस्टर्ड वकील म्हणून काम करतोय. त्याच्याकडे ते वैध कार्ड सुद्धा होतं ज्यातून वकिलांना एंट्री दिली जाते सुप्रीम कोर्टामध्ये. आता या वकिलाने यावेळी मोठा गोंधळ घातला. या वकिलाने काय केलं तर भर सुनावणीवेळी त्याच्या पायातील बूट काढून सरन्यायाधीशांच्या दिशेने फेकला. आता काही जण असं सुद्धा म्हणतात की त्याने कागदाचा गोळा सरन्यायाधीशांच्या दिशेने फेकला. त्याने जी काही कृती केली ती संतापजनक होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टातलं मध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. सुरक्षा रक्षकाने या वकिलाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जेव्हा बाहेर याला नेण्यात येत होतं या वकिलाला, तेव्हा त्याने एक घोषणा दिली. ही घोषणा काय होती तर सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आता यानंतर या वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या वकिलाची चौकशी सुरू आहे. पण एकूणच ही जी काही घटना झाली, सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांवर, एका सर्वोच्च पदावर असलेल्या मुख्य न्यायाधीशावर अशा प्रकारे जेव्हा हल्ला होतो तेव्हा अर्थात तो एक मोठा विषय असतो, ती एक संतापजनक बाब असते. आता त्याने हे असं का केलं तर या घटनेला आधीच्या एका घटनेशी म्हणजेच सरन्यायाधीश bhushan gavai यांनी एक टिप्पणी केलेली होती एका प्रकरणामध्ये, त्याच्याशी तुलना केली जाते या घटनेची, त्याच्यावरून हा वाद झाला असं बोललं जात आहे. सोळा सप्टेंबरला सरन्यायाधीश bhushan gavai यांनी एका प्रकरणावर एक टिप्पणी दिली होती ज्यामुळे वादाचा विषय झालेला होता. सरन्यायाधीश bhushan gavai यांनी कुठल्या विषयावर ही सुनावणी टिप्पणी केलेली होती ते सुद्धा सांगते. मध्य प्रदेशातील खजुराहो मंदिरातील हे प्रकरण होतं. भगवान विष्णूंच्या मूर्तीची पुनर्स्थापना करण्यात यावी अशी याचिका दाखल करण्यात आलेली होती, कारण ही मूर्ती जी आहे ती तुटली होती, नुकसानग्रस्त ही मूर्ती झालेली होती, त्याच्यामुळे या मूर्तीची पुनर्स्थापना करावी अशी याचिका दाखल झालेली होती. पण bhushan gavai यांनी ही याचिका फेटाळली आणि फेटाळताना असं काय म्हटलं तर त्यांनी असं सांगितलं की केवळ प्रसिद्धीसाठी ही याचिका दाखल झालेली आहे आणि तुम्ही जर भगवान विष्णूचे तुम्ही जर भगवान विष्णूचे भक्त असाल तर तुम्ही ध्यानधारणा करा आणि तुम्ही तुमच्या देवालाच विचारा, अशा प्रकारे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी टिप्पणी केलेली होती. आता यावरून वाद का झाला, तर या सुनावणीमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते भूषण गवईंनी मांडलेले होते. कशा प्रकारे ए एस आयच्या नियमांच्या विरोधामध्ये ही मूर्तीची पुनर्स्थापना करण्यात येते हे सगळं सांगितलेलं होतं. पण एक स्टेटमेंट भूषण गवईंचं व्हायरल झालं किंवा त्यावरून त्यांना ट्रोल केलं गेलं. यानंतर भूषण गवईंनी स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं होतं, कुठल्याही समाजाच्या किंवा कुठल्याही धर्माच्या भावना मला दुखवायच्या नाहीयेत असं सुद्धा म्हटलेलं होतं. पण टीका मोठ्या प्रमाणात या सगळ्या टिप्पणीवरून झालेली होती. आणि त्यानंतर आज अशा प्रकारे म्हणजे सोमवारी अशा प्रकारे सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीशांवर हा हल्ला होतो आणि सनातन धर्म का अपमान म्हणजे सनातन धर्माचा अपमान आम्ही सहन करणार नाही असं बोललं जातं. त्यावरून ही सगळी घटना त्यावरूनच झालेली आहे किंवा त्या टिप्पणीवरून झालेली आहे भूषण गवईंच्या, असं सगळं जे आहे ते बोललं जात आहे. अर्थात या वकिलांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, पुढचा तपास पोलीस करतात. पण एकूणच अशा प्रकारे पहिल्यांदाच अशी एक घटना झाली आहे सुप्रीम कोर्टामध्ये जिथे सरन्यायाधीशांवरच अशा प्रकारे हल्ला होतो आणि तोही बुटाने बूट फेकण्याचा प्रयत्न त्यांना त्यांच्यावर केला जातो. अर्थात हे संतापजनक आहे. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये अधोरेखित करायला हवा, तो म्हणजेच भूषण गवई यांनी यानंतर जी भूमिका घेतली, त्यांनी असं म्हटलं की तुम्ही विचलित होऊ नका, मी सुद्धा विचलित होत नाहीये. युक्तिवाद यानंतर भूषण गवईंनी सुरूच ठेवायला लावला. त्याच्यामुळे या सगळ्या गोंधळानंतर भूषण गवईंनी जी भूमिका घेतली, जे म्हटलं त्यावर सुद्धा जे आहे ते चर्चा होत आहे. एकूणच या सगळ्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.